नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रोजच्या वापरातील मणी मंगळसूत्राचे designs. युनिक आणि लेटेस्ट पॅटर्नचे मंगळसूत्राचे पॅटर्न्स आजच्या व्हिडिओमध्ये मी ॲड केलेले आहेत, तरी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. इथे तुम्ही अतिशय आकर्षक आणि नवीन डिझाईन्स असलेले मंगळसूत्राचे पॅटर्न्स पाहू शकता. प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला व्हेरिएशन पाहायला भेटेल. पेंडंटसोबतच चेनचे पॅटर्न्सही तुम्ही इथे पाहू शकता. सिंगल चेन, मल्टीलेअर चेनसोबतच चेनमध्ये आता काळ्या मण्यांच्या वेगवेगळे पॅटर्न्स असलेले चेन्सही आजकाल आलेले आहेत. त्यातीलच काही पॅटर्न्स मी इथे ॲड केलेले आहेत, तरी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. अशाच प्रकारचे लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो, तरी लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची लेटेस्ट नोटिफिकेशन मिळेल. अशाच प्रकारच्या नवीन डिझाईन्स आणि नवीन ज्वेलरी कलेक्शन घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.